गर्दी करून थांबणार नाही. आपण आपापल्या घरी जा. आपल्याला नम्र विनंती आहे, कोणी इथे थांबणार नाही. आपापल्या घरात जा. सर्वांना विनंती करण्यात येत आहे, कोणी इथे थांबू नका.
मी घेऊ का पीटीसी चालू करू? इथूनच करू ना. हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी आपल्या सर्वांचं कौशल वाखरकर स्वागत करतो. आज आम्ही आपण आलेलो आहोत जुना नाशिक येथे बडी दर्गाजवळ आणि दोन गटांमध्ये जब्बर हाणामारी आणि फ्रीस्टाईल दंगल करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहू शकता की जातीय तेढ निर्माण होऊन नाशिकच्या या बडी दर्गेजवळ आपण पाहू शकता की केवढ्या मोठ्या प्रमाणात दगड, त्याचबरोबर दांडे, विटा, काचीचे बॉटल हे सर्व या ठिकाणी पडलेले दिसून येत आहे. दोन गटांमध्ये बेदम मारहाण आणि मोठ्या प्रमाणात दगडफेक या ठिकाणी झालेली आहे. आणि आपण पाहू शकता नाशिकमधील हा जो ठिकाण आहे भद्रकाली, भद्रकाली परिसरातील जो मसरूळ टेक आहे त्या ठिकाणी सर्व जे काही दंगल आहे किंवा हाणामारी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आपण पाहू शकता की केवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे सर्व जे प्रकरण आहे ते घडलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दगडफेक आणि दोन गटांमध्ये हाणामारी झालेली आहे.
आपल्याला विनंती करण्यात येत आहे, कृपया आपण कोणी इथे थांबणार नाही.
आणि त्याचबरोबर आता इथे कलम एकशे चाळीस लागू करण्यात आलेला आहे, त्यामुळे चौवेचाळीस जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. या माध्यमातून जमावबंदी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. सर्व या ठिकाणी जे दोन गटांमधले लोक होते, आपण पाहू शकता की इथे खालील गटातले लोक आणि त्या ठिकाणी आपण बघू शकता की वरच्या गटातले लोक आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हिंसाचार बघायला मिळाला. आपण पाहू शकता की इथं काचेचे जे बॉटल आहे ते बॉटलचे सर्व अवशेष दिसून येत आहेत. त्याचबरोबर लाठी, दांडे हे सर्व गोष्टी या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर एसीपी असतील, डीसीपी असतील किंवा कर्मचारी असतील आणि अधिकारी असतील यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात हिंसाचाराचं जे काही प्रमाण आहे ते दिसत बघायला मिळालं, कारण त्यांच्यावरही मोठ्या प्रमाणात याचा हल्ला झालेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे मोठी हिंसाचार झालेली आहे. आता यावर नेमकं गृहमंत्री काय कारवाई करतील, काय ऍक्शन घेतील हे पाहण्यासारखं ठरणार आहे. नेमका नाशिकमध्ये जमावबंदी असताना जमावबंदी करून त्या ठिकाणी असताना देखील आपण पाहू शकता की नाशिक जिल्हा बंदी होती. नेमकं आज नाशिक जिल्ह्यामध्ये जे बांगलादेशमध्ये जी हिंसाचार झाला त्या माध्यमातून आज जिल्हा बंदी होती, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि जिल्हा बंदी असतानाच नेमकं हे सर्व प्रकरण या ठिकाणी आपल्याला घडलेलं दिसून येत आहे. आता यावर नेमकं प्रशासन काय कारवाई करणार आहे हे पाहण्यासारखं ठरणार आहे. नेमकी चूक कोणाची, नेमकी काय या ठिकाणी असं घडलं की एवढा मोठा हिंसाचार या ठिकाणी घडणं घडला, यावर आता नेमकं गृहमंत्री असतील, प्रशासन असेल, काय कारवाई करणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, नाशिक. अजून कोण येतंय का? चालेल सर, चालेल. आपल्या.